Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. माजी नगराध्यक्ष लक्ष्मीकांत पद्दमवार यांच्या चोपन्नाव्या वाढदिवसानिमित्त हजरत सय्यद शहा जियाउद्दीन रफाई दर्गा, देगलूर येथे सय्यद मोहिउद्दीन यांच्या वतीनं पंधरा डिसेंबर रोजी फुलांची चादर अर्पण करून विशेष दुआ करण्यात आली. या कार्यक्रमास लक्ष्मीकांत पद्दमवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सय्यद मोहिउद्दीन, मुनीर पटेल सर, मौला सर, मेहबूबभाई बळेगावकर, हाफिज शरीफ साब, अज्जूभाई रफाई, अहमद खा भजेवाले, एहसान बावर्ची हॉटेलवाले, नाझीम शाह, शेख असलम, सय्यद इरफान, रियाज अत्तार, आझम खान, सद्दाम देशमुख, मोहम्मद खिजर यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. लक्ष्मीकांतजी पद्दमवार यांना शुभेच्छा देत त्यांचे सामाजिक कार्य पुढे सुरू राहो अशी सदिच्छा व्यक्त केली. आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.